केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील सर्वात मोठा असलेल्या गल्हाटी मध्य प्रकल्प शंभर टक्के भरल्याने गल्हाटी धरण संघर्ष समितीच्या वतीने जलपूजन करण्यात आले. अंबड तालुक्यातील बारसवाडा येथे गल्हाटी मध्य प्रकल्प आहे. या ठिकाणी गुरुवार रोजी गल्हाटी धरण संघर्ष समितीचे अध्यक्ष राधाकिसन मैंद, उपाध्यक्ष पांडुरंग गटकळ, सचिव तथा वसंतनगरचे सरपंच अशोक जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, प्रगतशील शेतकरी राजेंद्र साळुंखे, गणेश जोशी, बाबासाहेब गायकवाड, पत्रकार अशोक गायकवाड, राजेंद्र निंबाळकर यांच्या हस्ते धरणात श्रीफळ वाहून जलपूजन करण्यात आले. गल्हाटी धरणात गोदावरी नदीहून उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून सतत कोरडा असलेल्या या प्रकल्पात पाणी सोडण्याची मागणी गल्हाटी धरण संघर्ष समितीच्या वतीने गेल्या वीस वर्षांपासून करण्यात येत होती. या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. याबाबत मोठा लढाही उभारण्यात आला होता. मात्र लोकप्रतिनिधींच्या चालढकलपणामुळे ही योजना पूर्णत्वास न जाता फक्त कागदावरच राहिली. जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांची अनावस्था व लोकप्रतिनिधींनी कितीही दुर्लक्ष केले तरीही वरुण राजाने मात्र यावर्षी बळीराजावर चांगली कृपादृष्टी ठेवल्याने पाऊस चांगला झाला आणि गल्हाटी धरण शंभर टक्के भरले. राजकीय अनास्थेमुळे गल्हाटी मध्य प्रकल्प उपसा सिंचन योजनेने जरी भरला नसला तरी वरुण राजाच्या कृपेने भरला आहे. अनेक वर्षांपासून कोरडा पडलेला हा प्रकल्प पूर्ण भरल्याने निसर्ग देवतेचे व वरुण राजाचे आभार मानण्यासाठी गल्हाटी धरण संघर्ष समितीच्या वतीने जलपूजन करण्यात येत असल्याचे समितीचे सदस्य तथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी चौफेर महाराष्ट्रशी बोलताना सांगितले. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.